तुरीमध्ये बघा जास्त पाणी साचलेलं आहे सगळीकडं. तुरीच्या जीवाच्या वर पाऊस पडला यावर्षी. तूर हे पाण्यासाठी अत्यंत सेन्सिटिव्ह, संवेदनशील पीक आहे. जर पाऊस जास्त पडला तर तुरीची वाढ खुंटते, तुरीमध्ये रोगांचं प्रमाण वाढते, अपेक्षित वाढ होत नाही. आणि त्यामुळं आम्ही जे पाहिलं किंवा आम्हाला जे फोटो आलेत, अशा अनेक ठिकाणी तुरीमध्ये खोडावर डाग आम्ही पाहिले. हे पहा, हे खोडावर डाग पडलेत, हे खोडावर डाग पडलेत. आता सध्या झाड वाळलेलं नाही, फांदी मर आहे, सध्या फांदी मेलेली नाही, पण पुढच्या 15 दिवसात, 20 दिवसात, 25 दिवसात या फांद्या मरतील. जिथे असे डाग पडलेत 15-20 दिवसात त्या फांद्या मरतील. शेतकरी, आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना सोबत घेऊन फिरवलं, म्हटलं तुरीवर काही अडचण आहे का पहा, म्हणजे नाही. मग पाहिलं बारीक पहा, म्हटलं हे काय, अरे डाग पडले आम्ही पाहिलेच नाही म्हणे. फांदीमर हा रोग आहे, फायटोथेरा ब्लाईट याचं नाव आहे, जमिनीतून पसरतो, त्यासाठी ट्रायकोडर्मा आपण त्याची शिफारस केलेली आहे. पण ज्या वर्षी जास्त पाऊस पडतो, ओलावा जमिनीत जास्त असतो, त्या वर्षी हा रोग मोठ्या प्रमाणात वाढतो. त्यामुळं अशा ठिकाणी जिथं ट्रायकोडर्मा जरी वापरलेला असेल तरी फांदीमर असू शकते. ट्रायकोडर्मा, सुडोमोनस दोन वेळेस जरी वापरला असेल तरी फांदीमर असू शकते. अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याचा जास्त प्रसार होऊ नये यासाठी खोडावर आणि फांद्यावर क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल हे बुरशीनाशकाचा खोडावर फवारा द्यावा लागेल. याचा प्रसार रोखण्यासाठी क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिलचा खोडावर फवारा द्या आणि अर्जंट पहा. मला तर असं वाटतं की बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात फांदीमर आहे. तो आजच त्याची फांदी मरणार नाही, पण पुढं त्याची फांदी मरू शकते. माझे सेंटेन्स लिहून ठेवा तुम्ही, म्हणजे उद्या काय होणार याची जाणीव आम्हाला थोडीशी लवकर लागते, कारण तेवढ्या वर्षाचा, तेवढ्या पिकांचा, त्या पिकांचा अभ्यास आम्ही तिथं केलेला आहे. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी तुरी या फांदीमर रोगामुळं मरणार आहे. त्याच्यावर आता लगेच तुम्ही क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिलचा फवारा द्या खोडावर, आणि ज्यांनी ट्रायकोडर्मा अजून टाकलं नसेल त्यांनी ट्रायकोबुस्ट आणि सुडोबुस्ट हे दोन्हीसुद्धा आळवणी करा. ट्रायकोबुस्ट, सुडोबुस्ट. आता हे आपण प्रामुख्यानं हे देतो मर रोग जी आहे, फुलं लागल्यानंतर ते झाडं मरतात, मूळकूच ज्याला म्हणतात, ते रोखण्यासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनस. हे कसं ओळखायचं? या मेलेल्या झाडाच्या खोडाचे जर दोन भाग केले तर याच्यामध्ये एक अशी रेष दिसेल ज्याच्यात काळा, पूर्ण काळी बुरशी दिसेल. तर हा रोग आहे मर रोग, फ्युजॅरियम विल्ट नावाचा रोग.
आत्तापर्यंत मागच्या 2 वर्षापूर्वीपर्यंत फ्युजेरियम विल्ट हा सगळ्यात जास्त भयंकर रोग होता. फुलं लागली की सगळे शेतकऱ्यांच्या तुरी जळून जायच्या. तर हा रोग जो आहे, खोडाचे 2 भाग केले तर आत काळी एक रेष असते, त्याला रोखण्यासाठी आत्तापर्यंत केलं नसेल तरी तुम्ही ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो आणि सोबत आता उशीर झाल्यामुळं सुडोबूस्ट DX अर्धा किलो याचं ड्रेंचिंग करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी आणून ठेवलं आहे, जास्त पावसामुळं कुठं मजूर मिळालं नाही त्यामुळं करू शकले नाही, अशा शेतकऱ्यांनी लगेच ड्रेंचिंग करा. हे फायटोथेरा ब्लाईट जी फांदीमर आहे त्याच्यासाठी सुद्धा फायद्याचं आहे, पण हे टाकलं म्हणजे झाड मरणार नाही असं नाही. ट्रायकोडर्मा टाकलं बा मग झाडच मरणार नाही असं नाही. ज्या जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण जास्त असतं तिथं तुम्हाला मर रोग येऊ शकतो. तुम्ही रासायनिक कितीही वापरले किंवा जैविक बुरशीनाशकं जरी वापरले तर काही प्रमाणात तिथं झाडं मरू शकतात. पण झाड मरण्याचे 2 कारणं जे आहेत मी सांगितलं ते फायटोथेरा ब्लाईट फांदीमर असेल तर त्याला रासायनिक बुरशीनाशकाचा वरतून फवारा द्या, खालून ट्रायकोबूस्ट DX आणि सोडोबूस्ट DX टाका. आणि जी मुळकूज असते, मुळं सडतात, खोडाचे 2 भाग केल्यास आत काळी रेष दिसते, ती आहे फायटोथेरा ब्लाईट. तर या दोनसाठी आपल्याला काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुरीला यावर्षी चांगले भाव आहे. जास्त पावसामुळं बहुतांश ठिकाणी तुरीची वाढच झाली नाही, जिथं वाढ झाली तिथं फांदीवर डाग पडलेत, अशा अनेक समस्या तुरीमध्ये आहेत. तुरीची शेंडे खुडणी लाल तुरीची 80 दिवसापर्यंत करू शकता, पांढऱ्या तुरीची 70 दिवसापर्यंत करू शकता. चांगली वाढ झालेली असेल तर 2-3 वेळेस खुडण्या करू शकता. कमी वाढ असेल तर खुडणी करू नका, मध्यम वाढ असेल तर एखादी खुडणी करू शकता. मात्र शक्यतोवर 80 दिवसाच्या नंतर तुम्ही खुडणी केली तर तेवढे दिवस थोडं फुलोरा उशिरा येऊ शकतो. पांढऱ्या तुरीमध्ये 70 दिवसाच्या नंतर खुडणी केली तर काही दिवस फुलोऱ्याला उशीर होऊ शकतो. त्यामुळं तुम्हाला करायचं का नाही करायचं, कधी करायचं हे तुमची इच्छा. खुडणी केल्यानंतर स्पष्ट ढगा आपलं सूर्यप्रकाश असेल तर कुठलंही बुरशीनाशक वगैरे फवारणीची गरज नाही. तुरीला सध्या काहीही फवारणीची आवश्यकता नाही. कमी वाढ आणि पिवळेपणा जर असेल, या पद्धतीची तूर अजूनही कमी वाढलेली आहे, जास्त पावसामुळे वाढ थांबलेली आहे, त्याला ट्रायकोडर्मा, NPK boost आणि रायझर याची आळवणी करा. जर वापसा स्थिती असेल तर. अजूनही शेतात पाणी साचलेलं आहे, अजूनही ओलावा खूप खूप आहे, तर मग ही आळवणी सध्या करू नका. जेव्हा वापसा स्थिती येईल, थोडंसं पाणी टाकलेलं तुम्ही जमिनीत मुरू शकतं अशी परिस्थिती जेव्हा राहील तेव्हाच सगळ्या ड्रेंचिंग किंवा सगळ्या ज्या आळवण्या करायच्या त्या जमिनीनं पाणी घेत असेल तर, नाहीतर तुम्ही पाणी घेतच नाही जमीन आणि आळवणी केली आणि परत पाऊस आला तर त्यासोबत ते वाहून जाऊ शकतं.
सोयाबीनपेक्षा जास्त वाढलेली तूर आहे आणि तिथं समजा तुमचं आपल्या व्हाईट गोल्ड पॅटर्नप्रमाणे तूर लावलेली नाही, सोयाबीन तूर 6वं तास सोयाबीनचं आहे, आपलं तुरीचं आहे किंवा 7वं तास तुरीचं आहे, पण तूर ही सोयाबीनच्या वर गेली, मग अशा ठिकाणी तुमचं हिंमत होत असेल तर छाटणी करा, छाटणी करू शकता, त्याला फांद्या जास्त येतात. फक्त इथं अडचण एक येते की मजूर तिथून चालेल का नाही त्याची गॅरंटी नाही. त्याला गम बूट मिळतात, साधारणतः टाचेपासून वर 8-9 इंचापर्यंत असा तो प्लॅस्टिकचा बूट असतो, त्याला गम बूट म्हणतात. ते जर घालून फवारणी तुम्ही शेंडे फुटले तर चालेल. निखळ तुरीमध्ये खत द्यायचं असेल, निखळ तुरीचे काही शेतकऱ्यांचे फोन होते किंवा निखळ तूर आहे, जरा तुरीची वाढ कमी आहे, खत द्यावं का एखादं, तर अशा शेतकऱ्यांनी 20-20-013 किंवा 24-24-08 हे खत तुरीला तिथं देऊ शकता. आणि तण नियंत्रण, तुरीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात तण झालेलं आहे. शेतकरी विचारतात ग्लायफोसेट फवारू का? फवारू शकता, पण खोडावर पडू देऊ नका. खोडावर लागलं तर खोड असं जळून जाईल आणि झाड मरून जाईल.